30-30 कोटीची बोगस त्यांनी टेंडर काढायचे आणि दुसऱ्या त्याच वर्षी जलपर्णी वाहून जाते. 30 कोटी पुणेकरांचे वाटले, झालं माझा गुन्हा. मी 15 दिवस जेलला गेलो, सत्य आहे. आणि अजूनही मला जायची वेळ, मी ते बॅग घेऊन आलेलोच आहे. कधी नेत्यात बघतो, बॅगच घेऊन आलो मी. मी लढणारा कार्यकर्ता आहे आणि 30 वर्ष लढूनच मी सभागृहात गेलो वरच्या. आणि त्यांना जेवढा मला त्रास द्यायचा तेवढं दिलं तर मला काय हरकत नाही.
शिवीगाळ केलेली आहे त्यावरती. ते पण इच्छुक आहेत लोकसभेसाठी.
ते स्टँडिंग नाही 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 नाही, माझ्या डोक्यात हवा पूर्वीच गेली. समाजाच्या कामासाठी, जनतेच्या कामासाठी 30 वर्षापूर्वीच हवा गेली आणि ती हवा टिकून आहे. जनतेसाठी रस्त्यावर काय मिळणार आहे मी? शेवटी ही जनतेचा प्रश्न असतो. आज महानगरपालिकेत रिटायर अधिकारी पाठवा त्याला टेबलवर, त्याचंही काम होत नाही. अशी परिस्थिती आहे. इथे एवढ्या चकरा मारायला लागतात लोकांना, जनतेला. लोकप्रतिनिधी जायची का वेळ येते? तर लोकप्रतिनिधी याच्यासाठी जावं लागतं. हे जर कामं नीट करत असतील तर जनतेपुढं लोकं गेली नसतील लोकप्रतिनिधींकडं. हे कामं करतात का? टेबलवर आत्ता आहेत का कोण बघा. आणि मग जनतेने काय किती दिवस यांच्या इथं जायचं? 30-30 कोटीची बोगस त्यांनी टेंडर काढायचे आणि दुसऱ्या त्याच वर्षी जलपर्णी वाहून जाते. 30 कोटी पुणेकरांचे वाटले, झालं माझा गुन्हा. पण पुणेकरांसाठी 30 कोटी वाचले ना, हा महत्त्वाचा भाग आहे. मी 15 दिवस जेलला गेलो, सत्य आहे. आणि अजूनही मला जायची वेळ, मी ते बॅग घेऊन आलेलोच आहे. कधी नेत्यात बघतो, बॅगच घेऊन आलो मी. आता हां, मी निघालोच, माझं काय नाही. मी शेवटी मी लढणारा कार्यकर्ता आहे आणि 30 वर्ष लढूनच मी सभागृहात गेलो वरच्या. आणि त्यांना जेवढा मला त्रास द्यायचा तेवढं दिलं तर मला काय हरकत नाही, कारण मला तेवढी शक्ती परमेश्वराने जनतेने दिलेली. आणि कालची 353 हा त्यांचं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्राला मी पुढं जाईल. त्यांनी मला, मी आज आव्हान करतो, आत्ता नेऊन मला जेलला वाचव, मी समोरच आहे.
तुम्ही.